नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्यातील विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. आज अठरा तारीख आहे, प्रचाराचा अंतिम दिवस आहे. कोल्हापूर उत्तर मतदारसंघामधील आमचे उमेदवार राजेशजी क्षीरसागर धनुष्यबाण घेऊन चिन्ह लढत आहेत. तुम्ही आज बघू शकताय, अभूतपूर्व अशी रॅली, हजारोंच्या संख्येनं युवक, ज्येष्ठ, युवती या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. गेल्या पंधरा दिवसामध्ये महायुतीचा जो कोल्हापूर जिल्ह्यामधला प्रचाराचा आपण धडाका बघितला, येणारे नेते, राष्ट्रीय नेते, काल योगीजींची सभा झाली, गडकरीजी साहेब आले आणि एक शाश्वत आश्वासन कोल्हापूर जिल्ह्याला दिल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीच्या दहाच्या दहा जागा निवडून येतील आणि mahavikasaghadi शून्य जागेवर राहील अशी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर राज्यभरामध्ये एकशे साठ ते एकशे सत्तर जागा महायुतीच्या येतील, कारण दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं पहिले अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार बघितलं, ते स्थगितीचं सरकार, भ्रष्टाचारी सरकार, घोटाळेबाज सरकार म्हणून त्याचा नावलौकिक होता. आणि या अडीच वर्षामध्ये mahayuti सरकारच्या वतीनं एक शाश्वत विकास, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, लोककल्याणकारी योजनांचा धूमधडाका, लाडकी बहीण योजनेसारखी योजना, अशा अनेक लोककल्याणकारी योजना आणल्यामुळं mahayuti सरकार पॉप्युलर झालेलं आहे आणि महाराष्ट्रातली जनता mahayuti सरकारच्या पाठीशी उभी राहील आणि तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.